जालना गुन्हे शाखेची मोठी कारवाई, गावठी पिस्तूल व सहा जिवंत काडतूस जप्त, आरोपी ताब्यात. जालना जिल्ह्यातील अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सणासुदीच्या काळामध्ये मोठी कामगिरी केली आहे. प्रवीण संतोष, वय 23 वर्ष, राहणार गोकुळवाडी, तालुका जिल्हा जालना या तरुणाला गावठी पिस्तूल व सहा जिवंत काडतुसांसह पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. 5 सप्टेंबर रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की प्रवीण संतोष हा स्वतःजवळ गावठी पिस्तूल बाळगून आहे. त्यानुसार पथकाने जालना शहरात शोध मोहीम राबवली असता खरपुडी चौफुली येथील इंडियन ढाबासमोर तो आढळून आला. पोलिसांनी त्याला शिताफीने पकडून संशयित आरोपीची चौकशी केली असता आरोपीने स्वतःजवळ असलेले गावठी बनावटीचे पिस्तूल व सहा जिवंत काडतूस काढून दिली. मात्र त्याला पिस्तूल पुरवणाऱ्यांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, तसेच अंमलदार गोपाल कौशिक, लक्ष्मीकांत आडेप, प्रभाकर वाघ, भाऊराव गायके, रमेश राठोड, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, इर्शाद पटेल, रमेश काळे, कैलास चेके, अशोक जाधवर इत्यादींनी सदरील कारवाई केली आहे.